महिलेच्या गळ्यातील आठ तोळे दागिने हिसडा मारून लंपास. निपाणी येथील घटना, चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. आपल्या मैत्रिणी समवेत एका कार्यक्रमासाठी रस्त्याने चालत निघालेल्या महिलेच्या गळ्यातील सुमारे सहा लाख रुपये किमतीचे आठ तोळे सोन्याचे दागिने अंधाराचा फायदा घेऊन चोरट्याने हिसडा मारून लंपास केल्याची घटना बुधवारी रात्री आठच्या सुमारास येथील सावंत कॉलनीत घडली. या प्रकरणी सारिका जितेंद्र सिंग राजपूत वय वर्ष पंचेचाळीस राहणार आश्रयनगर निपाणी यांनी पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास चालवला आहे.
याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की सारिका राजपूत या सावंत कॉलनीतील आपल्या नातेवाईकांच्या कार्यक्रम स्थळाकडे मैत्रिणी समवेत रस्त्याने चालत निघाल्या होत्या. चोरट्याने दुचाकीवरून घिरट्या मारण्यास सुरुवात केली. एकाने साथीदाराला काही अंतरावर दुचाकी घेऊन उभे केले. सारिका त्यांची मैत्रीण जात असताना मागून चोरट्याने येऊन गळ्यातील आठ तोळ्याचे दागिने हिसडा मारून पोबारा केला. चोरीची घटना समजताच जवळच्या बसवेश्वर चौक पोलीस स्टेशनचे P S I Ramesh Pawar, हवालदार मारुती कांबळे, रामगोंडा पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे शोध घेतला. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये चोरटा कैद झाला आहे. घटनेची नोंद बसवेश्वर चौक पोलीस स्थानकात झाली आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.